येऊन जरा भेटा आम्हाला.
हॅलो गाईज, केम छो, कसं काय? नमस्कार. तर आपण आहोत कुठे? कुठला बीच भाई?
गोराई बीच.
गोराई बीचला. तर आपल्या टुर्नामेंट बद्दल सांगा भाऊ, फुटबॉल मॅचेस यस.
सर्वांना गुड मॉर्निंग. आणि
बघा, आमचे जे कुशल जे कॅमेरामॅन्स आहेत त्याचं एक युट्यूब चॅनल आहे.
एकच आहे की
CamBoyKush असं त्याचं
आमच्या पूर्ण गावासाठी आहे. आणि प्रथम म्हणजे
CamBoyKush असं त्याचं चॅनल आहे युट्यूबचं, आमचे कॅमेरामॅन्स कुशल यांचं.
सगळ्यांचे आभार मानतो. आमचा मनोज मामा, आमचा डीजे आणि सर्व प्रेक्षकांचे की आम्हाला सर्वांजून आम्हाला मदत केली या टुर्नामेंट
बघा, आपल्याला सिल्वेस्टर हे की तिथं मुलाखत देत आहेत कुशल यांना. त्याच्या चॅनलवर तो ते टाकणार आहे.
त्याच्याबद्दल बोलायला गेलं की आमच्या ज्या ट्रॉफीज तुम्ही पाहू शकता.
आता तुम्हाला ट्रॉफीज दाखवतो. ट्रॉफी बघितल्यावर तुम्हाला असं वाटेल की ही 3 ते 4 लाख नाही तर मोठी टुर्नामेंट आहे. आता फक्त ट्रॉफीज बघा तुम्ही. भाई, ह्या मुलाला बघून तुम्ही समजू शकता ट्रॉफीची साईज काय असेल. भाई, हात लावून दाखव रे. भाई, तगड्या ट्रॉफीज आहेत, बघू शकतात, मजबूत बनवलेलं आहे. भाई, तुम्ही कुठून आलात? अच्छा, रेफरी आहेत का भाई? सगळ्यात महत्वाचं काम. आयुष सजलेला आहे, दजलेला आहे, बसलेला आहे आयुष.
पुन्हा एकदा मी विनंती करतो, जे जे संघ आले त्यांच्या कॅप्टनना विनंती करतो, रिपोर्टिंग करून घ्या.
डे 2 ला चालू होत आहे डे सुरुवात. फुटबॉलच्या मॅचेस आहेत. आपण काल काय कालचा दिवस क्लिक करू शकलो नाही कारण जरा थोडासा वेगळा दिवस होता.
बघा, आमचे आयोजक थांबलेले आहेत. मी रिक्वेस्ट करतो सर्व संघाच्या कॅप्टनना, जे आलेले संघाचे कॅप्टन.
आजचा आपला ऑपरेटर सागर आहे, सागर हेगा. काय बोलतो हेगा?
सागर आहे, कुशल, हे दोन कॅमेरामॅन्स आहेत आणि ऑपरेटिंगसाठी सागर बसलेले आहेत.
सागर हेगा.
नेल्डन हे देखील आहेत. माझ्याबरोबर माझे मित्र नेहमी असतात ते डिकू, जेम्सी आणि किचनमध्ये आता त्यांचं देखील काम चालू आहे इथं. आणि सिमोन, सगळ्याची चव म्हणजे सिमोन.
खतरनाक वाईट, बघूनच वाटतं काहीतरी टेस्टी असणार, खतरनाक. तर आपले दोन्ही कॅमेरा सेट झालेले आहेत. आयुष वर बसलेला आहे आणि आपण इकडनं सगळे अँगल्स दाखवणार आहेत.
नमस्कार, मी मनोज चोरे बोलतोय, कॉमेंटेटर. गोराई युनायटेड प्रेझेंट गोराई माऊली चॅम्पियन ट्रॉफी 2026 मध्ये सर्व संघाचं आणि सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तर ही बघा स्पर्धा आपण बघतोय, फर्स्ट टाइम अशी स्पर्धा खेळवली जाते. फ्री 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 टुर्नामेंट आहे आणि या टुर्नामेंटसाठी तुम्ही जर ट्रॉफ्या बघितल्या त्याच्यासाठी आणि आयोजन आणि नियोजन जर बघितलं तर एकदम अप्रतिम आहे, सुरेख आहे. कोणताही प्रॉब्लेम नाहीये, कोणताही वादविवाद नाहीये. तसंच म्हणलं तर या स्पर्धेला एक असं म्हणा की एक चांगला असा एक आकार आलेला आहे या स्पर्धेसाठी आणि खरोखर अप्रतिम अशी स्पर्धा इथं बघायला मिळेल आपल्याला. म्हणजे 15 जण आहेत, या 15 जणांच्या वतीने ही टुर्नामेंट आयोजित केली गेलेली आहे आणि खरोखरच 16 16 आहेत, 16 जण आहेत. 16 जण खूप मेहनत करतायत, विशेष करून
गोरा युनायटेड
या सर्वांचा टायगर वेलरीन सुनेकर.
सध्या आपण बघतोय की अमेरिकेला आहे, तिथून त्याचे कॉल चालूच असतात.
वा वा वा.
खरोखरच प्रतिम अशी स्पर्धा आपल्याला बघायला मिळते.
अच्छा, ओके ओके. हा मेन आहे.
Free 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 football tournament आणि त्याचं आयोजन आपण बघतोय की आपले गोराई युनायटेड प्रेझेंट केले गोराई माऊली. आपण बघतोय की आपलं समोर समुद्र, समोर बघितलं तर एक अथंग समुद्र आहे आणि योग समुद्र म्हटला तर कोळी लोकांचा याच्यावर संपूर्ण आयुष्य असं म्हणा की त्यांच्यावर त्यांचं लाईफ आहे, कारण या समुद्रामुळेच आपण जाऊन मासेमारी करत असतो आणि ह्या मासेमारीमुळेच तर आपले कोळी लोक आज बघताय आपण भरपूर बोटी वरती आहेत, कारण थोडा सीझन स्लॉक चाललेला आहे. मग येणाऱ्या काही दिवसामध्ये बोटी देखील आपल्याला जातील आणि बघा समुद्रामुळे हे कोळी लोक म्हणा की काही जणांचे बिझनेस धंदे आहेत, त्यांचं पोट याच्यावर पालन होते.
भाऊ आलेला आहे नाश्ता घेऊन. कसा आहे?
गोल मध्ये कन्वर्ट झालेली, याचा अर्थ 2-1. हो, बॅड लक इथं गोराई माऊली संघाचा बॅड लक आणि CID हा सामना जिंकलेला आहे. त्यांनी त्यांचा जो मला वाटतं हेड कोच होता त्यांनी सांगितलं की आम्ही सामना जिंकू म्हणून, आणि तो सामना जिंकलेला देखील आहे. कॉंग्रॅच्युलेशन CID संघ होता संघामध्ये आणि तुमचा ऍडव्हान्स जो होता तो पुन्हा दिला जाईल.
मॅच इकडे धडाधड धडाधड संपत आहेत, जास्त टाइमपास करत नाही. चांगली अरेंजमेंट आहे भाई तुमची, खरंच भारी अरेंजमेंट केलं. आता लगेच कितवा पाचवा मॅच चालू होतोय, मानायला लागेल. आणि आता टाइम झालाय फक्त 1:28.
लेन्सली वालीच प्लीज या.
खतरनाक भाई, सल्यूट यार. तर इथे मला माझा मित्र भेटला, त्यांनी मला कॅब दिले घालायला थोड्या वेळासाठी.
सिल्वेस्टर तुमच्या हस्ते दिला जाईल. सिल्वेस्टर.
त्याला बोलला मला दे, पण तो बोलतो नाही, जर अगोदर बोलला असता दुसरे आणून दिले असते, उद्या घेऊन चालेल ना.
कलाकार संघाचा कॅप्टन मोहित कोण आहे? मोहित या, कोणतरी या कॅप्टन.
तर मला तर वाटतं जेवण तर झालेलं आहे. झालं ना रे जेवण? आजचं स्पेशल काय भाऊ? अंडा काय? अच्छा, अंडा करी. खतरनाक भाई, मेहनत घेतोय
Check. Requesting DFC to please collect your participation trophy आणि एंट्री फी.
भाई. tasty tasty जेवण बनतो सिरियसली भाई.
आणि लास्ट मॅचचा मॅन ऑफ the match असेल जुलियन.
चल मॅच चालू झालेलं आहे, मी जातोय.
ए बस, कितीदा जेवतोय? तिसरुंदा घेतलाय, तिसरुंदा.
Om Sai versus Barakar, both the teams are from Manori.
ए काका.
इथे असं वाटतं की एक तरी टीम सेमीफायनल मध्ये येईल मनोरी परिसरातील. आता बघा, मी ते मला वाटतं
ते किती खाले रे, किती खाले?
जे सबस्टिट्यूट बसले त्यांनाच तिथे जागा ठेवलेली आहे, कोणी दुसऱ्यांनी बसायचं नाहीये.
हा, अरे 10 किलो कोंबड्या, नाईस. ते उद्या समजेल उद्या.
बॉल त्याच्याकडे, त्यांनी इथं पास केलेला आहे, पण खेळाडू समोर येतोय.
हे नाही भाई, उलट्या हातीचा जेवतो तो. काय रे, कुठल्या हाताने जेवतोय?
सर्वेश खेळाडू येतोय, ऋषिकेश पडलेला आहे. CamBoyKush हे आपले नंतर स्कोर 0-0.
प्रत्येक हाफ टाइमानंतर असं एनर्जी ड्रिंक पोचवले जाते काय भाऊ?
कंपल्सरी आहे. एवढ्या उन्हात खेळतात ते.
बरोबर. हा.
एक लिंबू आणि ग्लुकॉन डी मस्ट आहे.
नाईस नाईस.
दुसऱ्या ठिकाणी आम्हाला भेटत नाही, सर्वच ठिकाणी.
हा, म्हणजे बेस्ट नाही तर बेटर टुर्नामेंट करण्याचा तुमचा सगळं हेच आहे.
आपण दुसऱ्यासारखे नाही करत. आपल्याला कोण दिलं ना आपण देतो.
बरोबर.
फ्री एंट्रीचं महत्व.
बाई यांची मजा बघा, मजा. <laughs>
오빤 강남스타일. 강남스타일. 오빤 강남스타일.
एवढी अंडी खाल्ल्यात काय?
एवढी मी नाही खाली रे, एवढी मी नाही खाली.
Bye, handsome boy, handsome boy, bye, handsome boy, handsome boy. ही कॅप जी आहे ती मला गिफ्ट केलं बाईने. दादाने 20 किलो कोंबडी दिलेली आहे, चिकन दिलं 20 kilo.
चला Second start होतोय.
Thank you so much.
Nelson thank you. ग्रस्त झालेलं आहे. तुलुवेमच्या मॅग्निफिशन ग्राउंडवर देखील क्रिकेटचे सामने ठेवलेले आहेत सेंट अँथनी क्रिकेट क्लबनं. तिथे देखील असल्या कारणाने इथं प्रेक्षक थोडे कमी आहेत.
आता बंद होणार आहे.
चला संपलेलं आहे. आता मला वाटतं बँड बाजा तुम्हाला आवाज येणार. दोन्ही हाफ संपलेले आहेत. कमॉन बँड बाजा बारात.
धन्यवाद श्री गणेश बँड पथक.
आजचा दिवस तसा संपलेला तर आहे.
शेख, दोन्ही संघांना एक महत्वाची सूचना.
बघूया काय.
ओमसाई FC व अंकुश स्पोर्ट्स क्लब 9:30चा रिपोर्टिंग टाइम असणार आहे तुम्हाला उद्या.
उद्या 9:30चा रिपोर्टिंग टाइम.
9:30ला तुम्हाला ग्राउंडवर पोहोचायचं आहे. 9:45ला तुमची मॅच सुरू होणार आहे.
डन.
धन्यवाद.
धन्यवाद. बघू शकता भक्कम माणूस.
मोमेंटो दिला जातो, त्याचा ऍडव्हान्स देखील दिला जाईल. तर मी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार कोणाला दिला जातोय मॅडम?
शेवटचा आजचा मॅन ऑफ the match भेटतोय.
अच्छा, मॅन ऑफ the मॅचचा या शेवटच्या सेमी क्वार्टर फायनल साठी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार
आज कोण?
राज या खेळाडूला दिला जातोय.
राज.
राज यांनी तो पुरस्कार घेण्यासाठी यायचंय. जोसलिन वालिस यांच्या शुभ हस्ते तो पुरस्कार दिला जाईल.
वा,
जॉसलिन वालेस तो पुरस्कार देण्यासाठी यायचंय.
ए ए, फिरव फिरव फिरव.
जॉसलिन वालेस. जॉसलिन, त्याला तिचा प्राईज आहे, नंतर इथं फोटो काढायला ये. प्राईज तिचा दे, फोटो काढायला नंतर इथं ये. मोबाईलवर काय.
तर आजचा दिवस संपलेला आहे. तर आमची पब्लिक बघू शकता. भाई, आपला भाई. काय बोलू शकतो, कसा वाटला आजचा दिवस?
मी एक्सप्रेस नाही करू शकत, कारण मला माहित आहे मी किती मेहनत केलेली आहे.
Yes, बघतोय, मी बघतोय.
माझा मित्र आहे, मित्र नाही बोलू शकत, माझा भाऊ आहे, तो तिथे आहे, माझे सहकारी आहेत, हे सगळे माझे सहकारी आहेत.
हा. बरोबर बरोबर.
भाऊ आहेत, सगळे माझे भाऊ आहेत.
यस यस भाई
परंतु आम्ही या टुर्नामेंटसाठी एवढी मेहनत केलेली आहे ना, कोणी त्या एक्सप्रेस नाही करू शकत.
हा. बरोबर बरोबर.
याने वेगळं काम केलं आहे, याने वेगळं काम केलं आहे, मी वेगळं काम केलं आहे. सगळ्यांतून या टुर्नामेंटसाठी वेगवेगळं काम केलेलं आहे. युनिटी
Power.
यासाठी आम्ही नाव दिलेलं आहे युनायटेड.
Yes, perfect.
काय नाव काय आमचं? गोराई युनायटेड. कारण काय, आम्ही एक युनायटेड आहोत, बरोबर.
बरोबर आहे मित्रांनो, याच मी बघतोय, कारण जाम मेहनत केला पोरांनी. काय मस्ती कोण आलेला आहे.
सोसलं सोसलं दोघांनी, सक्सेसफुल झाला 15 लोकांनी.
हा. हा. एकदम क्वालिटी दिसत. इन्व्हिटेशन कार्ड आहे.
होय.
Okay, done done.